नववर्षाच्या पार्श्वभूमीवर शोभायात्रेला ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात मानली जाते. याच नववर्षाच्या पार्श्वभूमीवर नौपाडा येथील ठाकरे गटाचे विभाग प्रमुख यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक हे देखील मंचावर उपस्थित होते. प्रकाश पायरे यांनी ठाकरे गटाला कायमचा रामराम ठोकल्यानं ठाकरे गटाला आता मोठा धक्का बसल्याचं दिसून आले. प्रकाश पायरे हे नौपाडा विभागातील जुने शिवसैनिक आहेत. शिवसेना फुटीनंतर ठाण्यातील बहुतांश पदाधिकाऱ्यांनी शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, परंतु प्रकाश पायरे हे ठाकरे गटासोबतच कायम होते. नौपाडा भागात पायरे हे अत्यंत सक्रिय होते. प्रकाश पायरे यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे नौपाडा भागात ठाकरे यांच्या पक्षाला खिंडार पडले. प्रकाश पायरे यांच्यासह त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी देखील शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. प्रकाश पायरे हे ठाकरे गटात असताना अनेक आंदोलनांमध्ये ते सक्रिय होते. प्रकाश पायरे यांच्या जाण्यानं ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय.
पायरे साहेब, काय सांगाल? मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेतलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि जिल्हाप्रमुख नरेशजी म्हस्के साहेब यांनी जी ठाण्याची डेव्हलपमेंट केलेली आहे आणि डेव्हलपमेंटला काहीतरी आपला हातभार लागावा या हिशोबाने आज आम्ही मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. उद्देश एक आहे की नौपाड्यातल्या ज्या समस्या आहेत, जी कामं उरलेली आहेत, मग गजानन महाराज चौकातली समस्या असो किंवा काही हॉटेलवाल्यांनी फुटपाथ खाल्लेला आहे, रस्ता खाल्लेला आहे, ती समस्या असो किंवा माझ्या नौपाड्यातले जवळजवळ आज 1000 कुटुंब ही रस्त्यावरती आहेत, त्यांना स्वतःचं घर नाही आहे, ते रस्त्यावरती आहेत, ही समस्या असो. या समस्या सोडवण्याकरता आम्ही आज शिंदे साहेबांबरोबर गेलो आहे.
काय वाटतं, पुढील वाटचाल कशी असेल?
मी साहेबांनी सांगितलं, जी कामं असेल, जी लोकांची कुठलीही कामं असतील ते आम्ही कधी सदैव करत आलेलोच आहे, आत्ताही करणार आहोत.
उबाठामध्ये काय कुचंबणा होत होती का तुमची?
नाही, कुटुंबाचं असं नाही साहेब, का होतं शेवटी आपल्याला डेव्हलपमेंट करायची आहे. आज शिंदेसाहेब असतील, शिंदेसाहेबांनी 80 जागा लढवल्या आणि शिंदेसाहेबांच्या 60 जागा आल्या. उबाठामध्ये 100 जागा लढवल्या आणि 20 जागा निवडून आल्या. म्हणजे आज लोकांचा कल हा शिंदेसाहेबांबरोबर आहे. आज लाडका भाऊ म्हणून त्यांची समाजात प्रतिष्ठा निर्माण झालेली आहे. अख्खा महाराष्ट्र त्यांना लाडका भाऊ म्हणून समजतोय. अशा वेळेला आपण त्यांना सगळ्यांनी साथ देऊन आपल्या एरियाचा, आपल्या प्रभागाचा विकास करणं, डेव्हलपमेंट करणं हे गरजेचं आहे.